आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण वृत्तांतच्या बातमीचा इम्पॅक्ट. कांदा समिती अध्यक्ष पाशा पटेल यांनी घेतली कांदा प्रश्नी बैठक. बागलाण वृत्तांतमध्ये व्यंगचित्रकार किरण मोरे यांचे कांदा समिती अध्यक्ष पाशा पटेल झोपा काढत आहेत का अशा आशयाचे व्यंगचित्र प्रसिद्ध होताच महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष व कांदा समितीचे अध्यक्ष पाशा पटेल खडबडून जागे झाले. त्यांनी तात्काळ पुण्यामध्ये समितीच्या सदस्यांची व अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यात कांदा मूल्य, निर्यात, येणाऱ्या एक महिन्यात कांदा दरावर येणारे संकट आदी विषयांवर साधक बाधक चर्चा झाली. परंतु कांदा समिला समितीला उशिरा सुचलेले शहाणपण कांदा उत्पादकांच्या पथ्यावर पडेल का हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. कारण एकोणवीसशे ऐंशीला कांद्याचे भाव पडले व नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथे शेतकरी संघटनेचे नेते स्वर्गीय शरद जोशी यांच्या नेतृत्वाखाली कांदा भाव प्रश्न आंदोलन झाले. त्याला आज शेहेचाळीस वर्ष झाली, परंतु कांद्याचे भाव अद्याप आजही पडलेले आहेत व विद्यमान कांदा समितीचे अध्यक्ष पाशा पटेल हे पूर्वाश्रमीची शेतकरी संघटनेचे माजी प्रांतिक अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी या प्रश्नाकडे अभ्यासपूर्ण व गांभीर्यपूर्ण बघणे गरजेचे आहे. शेहेचाळीस वर्षातही कांद्याचा प्रश्न सुटला नाही, कारण तो प्रश्न शेतकऱ्यांचा नाही तर तो राजकारण्यांनीही राजकीय प्रश्न बनवला आहे एवढे मात्र नक्की. व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी बागलाण वृत्तांतला प्रतिक्रिया दिली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.
ठेवला तर सडतोय आणि विकला तर रडवतोय, अशी अवस्था आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांची झाली आहे. सरकारने एक कांदा समिती गठीत केली, परंतु ही समिती कुठं काम करताना दिसत नाही. त्याच्यामुळं बागलाण वृत्तांतच्या माध्यमातून काल एक व्यंगचित्र काढून आम्ही ही बातमी प्रसारित केली की कांदा समिती झोपा काढत आहे का. ही बातमी खूप मोठ्या प्रमाणात प्रसारित झाली. या बातमीचा इम्पॅक्ट म्हणावा, काल पुणे येथे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष, कांदा समितीचे अध्यक्ष पाशाजी पटेल यांच्या अध्यक्षतेखाली एक एक मीटिंग आयोजित करण्यात आली. चला, हालचाली सुरू झाल्या, काही हरकत नाही, परंतु समितीला आमची एक विनंती आहे की तुम्ही कुठल्याही पद्धतीचा वेळ काढूपणा करू नये आणि लवकरात लवकर एक अहवाल सरकारला पाठवावा, जेणेकरून या अहवालातून का होईना सरकार कांदा उत्पादकांना एक चांगला न्याय देईल. कांदा उत्पादकांना उत्पादन खर्चावर आधारित त्यांना एक बाजारभाव मिळेल आणि शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील. तुम्ही लवकरात लवकर अहवाल द्यावा, वेळ काढूपणा करू नये, एवढीच आमची समितीला विनंती आहे.